चाळीसगाव रेल्वे स्थानकावरून दिनांक आठ रोजी फिर्यादी शीतल कैलास पाखले, राहणार चाळीसगाव, हे धुळे दादर मुंबई एक्सप्रेसचे कोच नंबर डी थ्री मध्ये चढत असताना प्रवासी लोकांच्या गर्दीत त्यांच्या खांद्यावर लटकवलेली लेडीज पर्स, त्यात दोन लाख पन्नास हजार रुपये गर्दीत चोरीला गेले. त्यावरून लोहमार्ग पोलीस ठाणे चाळीसगाव येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलीस यंत्राने सीसीटीव्ही फुटेज चेक करून व गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून आरोपी यांचा शोध घेऊन अर्जुन उर्फ गोलट्या कानिफनाथ भोसले, अक्षय बाळासाहेब नन्नावरे, विधी संघर्षग्रस्त बालक नामे आकाश परवेश पगारे यांच्याकडून दोन लाख एकोणीस हजार रोख रक्कम जप्त केली आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.